सकाळी सकाळी नाश्ता काय करायचा असा जर प्रश्न तुम्हाला कधी पडला तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि हा जो नाश्त्याचा प्रकार आहे तो तुम्ही नक्की करून बघा. खूप सोपा आणि खूप पटकन होणारा असा आणि चवीला अप्रतिम असा हा नाश्त्याचा प्रकार आहे. तर नक्कीच तुम्हाला तो आवडेल आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सगळेजण आवडीने खातील आणि पोटभरीचा आहे. तर परत परत तुम्ही हा नाश्ता करून त्याचा आस्वाद घेऊ शकता. तर हा व्हिडिओ तुम्ही त्याच्यासाठी पूर्ण बघा. कुठलीही तुम्हाला आदल्या रात्री तयारी करायची गरज नाही आहे किंवा फार काही विचार करायचा गरज नाही आहे. तर खूप कमी साहित्यात आणि पटकन झटपट तयार होणारा आणि एकदम टेस्टी असा हा नाश्ता आहे. तर चला आता बघूया आपण हा नाश्ता काय आहे तो आणि त्याच्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हॅलो, नमस्ते, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर म्हणजेच व्लॉग विथ संगीतामध्ये. आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ आहे बुधवारचा. तर इथं सकाळी सकाळी बघा हे रात्री ड्रायफ्रूट्स भिजवलेले आहेत. अक्रोड आहे, अंजीर आहे, भोपळ्याच्या बिया, बदाम आणि अजून काय पिस्ता असे हे ड्रायफ्रूट्स भिजवलेले आहेत. तर आता ते सकाळी खाणार. आणि इथं आज मी बनवणार आहे आंबोळी. तर आंबोळीसाठी कुठलंही मी अगोदर प्रिपरेशन काही केलेलं नाही आहे किंवा तांदूळ डाळ वगैरे काहीही भिजत घातलेलं नाही आहे. मी उठल्यानंतरच इथं 1 कप तांदूळ आणि अर्धा कप पोहे भिजत घातलेले आहेत. आणि भिजत घातल्यानंतर बघा इकडं एका साईडला चहा वगैरे ठेवलेला आहे. सकाळी उठल्या उठल्याच मी हे तांदूळ आणि पोहे भिजत घातले आणि चहा ठेवला एका साईडला, दूध तापायला ठेवलं, चहा वगैरे झाला आणि तोपर्यंत म्हटलं हे तांदूळ भिजतील आणि छान आपण त्याची आंबोळी करूया. तर तोपर्यंत तांदूळ पण छान भिजलेले आहेत. ते नंतर मी असे स्ट्रेनरवर गाळून घेतलेले आहेत आणि त्याचं जे पाणी आहे उरलेलं तर त्यानेच मी तांदूळ दळून घेणार आहे. जास्त गरज लागणार नाही आहे पाण्याची. हे रेशनिंगचे तांदूळ आहेत. तांदूळ जर जुने असतील तर खूप छान झटपट instantamboli छान होतात. तर रेशनिंगचे तांदूळ मी भिजत घातले होते आणि हे घरचं दही आहे. तर घरचं दही त्याला थोडंसं जे पाणी राहतं तर ते पण मी घेणार आहे आणि जे दही आहे उरलेलं तर ते पण घेणार आहे. तर 1 कप दही घेतलेलं आहे. जर आंबट दही असेल तर त्यांची छान झटपट अशी ही रेसिपी तयार होते. तर आता हे तांदूळ जे आहेत ते जवळजवळ एक अर्धा तास भिजलेले आहेत. तर चहा वगैरे होईपर्यंत मी भिजत घातलेले होते. कमीत कमी तुम्हाला 15 ते 20 मिनटं तरी तांदूळ भिजवावे लागतील आणि जास्तीत जास्त तुम्ही अगदी दिवसभर 5 ते 6 तास किंवा रात्रभर पण हे तांदूळ भिजवून नंतर त्याची आंबोळी करू शकता. पण जर तुम्हाला करायला हे जर भिजत घालून जर करायला वेळ नसेल तर हे खूप पटकन आणि इन्स्टंट पद्धतीने तुम्ही ह्या प्रकारे आंबोळी तयार करू शकता. अगदी तांदूळ भिजत नाही घालायचे असतील तर तांदूळाचं पीठ घरात असेल तर दही आणि तांदूळाचं पीठ मिक्स करून त्याच्यात थोडंसं ज्वारीचं पीठ मिक्स करून तुम्ही थोडा वेळ एक 15-20 मिनटं मिक्सरला फिरवल्यानंतर त्याला रेस्ट करायला ठेवलं तर नंतरही त्याची छान अशी आंबोळी तयार होतात. तर दही थोडंसं आंबट लागतं या पदार्थासाठी. तर तुम्ही असं याचप्रमाणे ज्वारीच्या पिठाची, बाजरीच्या पिठाची, गव्हाच्या पिठाची, तांदूळाच्या पिठाची, कुठल्याही एका पिठाची फक्त तुम्ही फक्त एकाच पिठापासून पण आंबोळी छान बनवू शकता. तर त्याच्यासाठी पण दही लागेल. तर मी याच्यात कुठलीही डाळ वापरलेली नाही आहे. तुम्ही डाळीचा पण वापर करू शकता, उडदाची डाळ, मुगाची डाळ किंवा हरभरा, मसूर किंवा सगळ्या मिक्स डाळी थोड्या थोड्या अशा पण प्रकारे तुम्ही आंबोळी अशी छान बनवू शकता. तर हे मी तांदूळ, पोहे आणि ज्वारीचं पीठ हे सगळं वाटून घेतलेलं आहे आणि छान वाटून झाल्यानंतर ते छान आपल्याला एकाच साईडनी फेटून घ्यायचं आहे. 2 चमचे तेल घातलेलं आहे मी त्याच्यात आणि छान एका साईडनी फेटून घ्यायचं आहे, म्हणजे ते त्याला एअर पकडून छान असे आंबोळीला आपल्या जाळी पडते आणि खूप हलके असे आंबोळे तयार होतात. तर मी चांगलं छान असं हे फेटून घेतलेलं आहे. चमच्याऐवजी तुम्ही जर हाताने फेटून घेतले तर एकदम छान हलके आंबोळे होतात. तर नंतर मी थोडा वेळ 10-15 मिनटं झाकून ठेवलेलं आहे आणि चटणी केलेली आहे. तर चटणी काही केलेली आहे ते मी त्याची रेसिपी शेअर केलेली नाही आहे, फक्त डायरेक्ट मी फोडणी इथं दाखवत आहे. चटणी झालेली आहे, त्या फोडणीसाठी जिरे, मोहरी आणि हे हिंग घातलेला आहे आणि एक लाल मिरची सुकी घातलेली आहे आणि चटणीवर मस्त अशी चरचरीत फोडणी देऊन झालेली आहे आणि ही चटणी तयार आहे आंबोळ्यासोबत खाण्यासाठी. तर आंबोळी तुम्ही नॉनव्हेजच्या प्रकारासोबत सुद्धा खाऊ शकता, चिकन किंवा मटन याच्यासोबतही तुम्ही खाऊ शकता. आणि नंतर हे जे पीठ आहे ते वाटल्यानंतरही 10-15 मिनटं मी असंच ठेवलं होतं. तर आता ते छान थोडंसं रेस्ट झालेलं आहे आणि आता हे आंबोळी करण्यासाठी पीठ तयार आहे. त्याच्यात थोडासा सोडा टाकलेला आहे, एक पाव चमचा सोडा घातलेला आहे आणि मी गरम पाणी घातलेलं आहे, कोमट पाणी मी वापर केलेला आहे, कारण हे इन्स्टंट आंबोळी आहे त्याच्यामुळे सोड्याची गरज आहे. जर तुम्ही पीठ तांदूळ भिजवून रात्रभर ठेवून नंतर जर पीठ फर्मेंटेशन करून किंवा आंबवून जर केलं तर सोड्याची गरज पडत नाही, पण मी आंबवलेलं नाही आहे पीठ, त्याच्यामुळे हे मी सोडा घातलेला आहे आणि गरम पाणी मग घातलेलं आहे, कारण फर्मेंटेशन व्यवस्थित होतं आणि छान जाळी पडते. थंड पाण्याने जर घातलं तर त्याचं जे फर्मेंटेशन आहे ते पटकन होत नाही, म्हणून मी थोडंसं कोमट पाणी वापरलेलं आहे. अगदी काही उकळतं पाणी नाही, पण कोमट पाणी घातलेलं आहे. आणि नंतर बिडाचा तवा नाही आहे तर मी निर्लेपचा आपला नॉनस्टिकचा तवा आहे तर त्याच्यावरच ही आंबोळी काढणार आहे. तर तव्याला छान तेल लावून घेतलं आणि पाणी शिंपडून ते मी टिश्यू पेपरनी छान पुसून घेतलेलं आहे. कॉटनच्या कपड्याने पण तुम्ही पुसून घेऊ शकता किंवा कांद्याने पण ते पुसून घेऊ शकता. आणि नंतर छान आंबोळी आपल्या आवडीप्रमाणे पातळ, जाड वगैरे तुम्हाला जशी आवडतील तशी त्याप्रमाणे घालायची. तर मी छान आंबोळी घालून घेतलेलं आहे आणि नंतर थोडा वेळ झाकण ठेवलेलं आहे, म्हणजे ते वरचं जे आहे ते पण छान वाफलं जातं. तर दुसऱ्या साईडने मी आंबोळी भाजत आहे. खरं तर आंबोळी एकाच साईडने भाजतात, पण दोन्ही साईडने भाजलेले छान म्हणजे आम्हाला आवडतात, म्हणून या पद्धतीने मी दोन्ही साईडने आंबोळी भाजलेली आहेत आणि छान आंबोळी आणि चटणी तयार झालेली आहे. तर ऐश्वर्या इथं टेस्ट करून बघत आहे.
छान, डिलिशियस.
इथं आता मी नंतर जे राहिलेले आंबोळे आहेत ते पण करून घेणार आहे. तर इथं मी कांद्याने तवा रोळवला आहे. याला तवा रोळवणं असं म्हणतात. तर तेल टाकून पाणी शिंपडून तो नंतर आपण पुसून घेतो, त्याला तवा रोळवणं असं म्हणतात. नंतर मी कांद्याने तवा रोळवला आहे आणि 3-4 डोसे किंवा आंबोळी उत्तप्पा झाल्यानंतर असा तवा रोळवला तर एकदम इझिली आपले डोसे किंवा उत्तप्पे आंबोळी ही सहज निघतात, म्हणून या पद्धतीने तवा रोळवायचा आहे. तर इथं मी राहिलेले आंबोळी करून घेत आहे आणि ऐश्वर्या इथं नाश्ता करत आहे आणि मी पण नंतर करणार आहे. नंतर दुपारी बघा इथं चपात्या वगैरे करून घेत आहे आणि भाजी ऐश्वर्याने केलेली आहे मटकीची. तर आज होती मटकीची भाजी आणि चपाती. दुपारी सकाळी नाश्ता झाल्यानंतर डायरेक्ट इथं दुपारचंच स्वयंपाक दाखवलेला आहे तुम्हाला. आणि चपात्या झाल्या आणि भाजी तुम्ही बघा की काय भाजी केली. तर ही मटकीची भाजी होती, ऐश्वर्याने केली होती. तर मटकीची भाजी आणि चपाती. तर माझ्या चपात्या पण झालेल्या आहेत आणि भाजी पण तयार आहे. तर आत्ता मी परत जे सकाळचे राहिलेले आंबोळ्याचं पीठ होतं तर त्याची मी परत आत्ता आंबोळी करणार आहे. कारण तुम्ही ही आंबोळी कशासोबतही खाऊ शकता. चपात्या झाल्यानंतर मी नंतर परत आंबोळी केलेली आहे. आंबवलेले पिठाची आंबोळी केली तर ते पचायला थोडे जड असतात, तर आणि जर असे प्रकारे जर तुम्ही केले तर ते पचायला खूप हलके असतात. अगदी एकदम वयोवृद्ध जरी कोणी खाणारा असेल किंवा लहान मुलं जरी खाणारी असतील तर त्यांना ते पचले जातात. तर अशा पद्धतीने नक्की करून बघा. आणि हे बघा आंबोळी एकदम मऊ आणि लुसलुशीत झालेली आहेत. खूप सुंदर आणि छान अशी ही आंबोळी झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही इन्स्टंट आंबोळी, आवडली का? जर आवडली असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल तर सर्वांचेच खूप मनापासून धन्यवाद आणि खूप खूप धन्यवाद. आणि भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना.